जय भीम, जय संविधान. मी शाहीर शीतल साठे आपल्या सर्वांना नम्र आवाहन करते की 26 फेब्रुवारीला परभणी येथे ओबीसी आरक्षण बचाव महामेळावा होत आहे. प्रमुख मार्गदर्शक आहेत आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आणि स्वागताध्यक्ष आहेत सुरेश फड. जास्तीत जास्त संख्येने ओबीसी बांधवांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं. नवयान महाजलशाचा कार्यक्रम ओबीसी मेळाव्याच्या सुरुवातीला होणार आहे. भेटूया 26 फेब्रुवारीला परभणी येथे.
सुतार कुंभार लोहार वडार अजून बिहाई पिचलेला, दोरीवरती चालती पाऊल डोंबारी अजून खचलेला. इचवाच बिऱ्हाड पाठीवरती आमच्या भटक्यांच्या, इचवाच बिऱ्हाड पाठीवरती त्याच हसू करू नका. इचवाच बिऱ्हाड पाठीवरती त्याच हसू करू नका. ज्याच त्याच ताट वेगळं, कुणी कुणाच्या ताटात बसू नका. स्वतःचा बंगला जरूर बघा.